ऑटो रिक्षा संघटना संयुक्त कृती समिती सोलापूर याच्यामार्फत आज जे भव्य मोर्चा काढण्यात आलेला आहे, आमचे नेते माजी आमदार मेसर आडम मास्तर साहेब आणि अ, अभ्यासू नेते प्रकाश आडणकर साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही हे मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चाचा उद्देश एकच आहे की सरकारला जे जाब विचारण्याचं काम आहे, आपले निवेदने झालेले आहे. आपण आर टी ओला, माननीय परिवहन आयुक्तांना, माननीय परिवहन मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना यांना निवेदने दिलेले आहे, पण आता कृती करण्याची वेळ आलेली आहे आणि यासाठीच आम्ही आमचे नेते मंडळींसोबत आज रस्त्यावर उतरलेले आहे. आणि येणाऱ्या काळात जसे आमचे अध्यक्ष साहेबांनी आणि आमचे नेते साहेबांनी सांगितलेले आहे की सोळा तारखेला आम्ही मुख्यमंत्री साहेबांचा घेराव करू, ते घेराव करणारच. आम्ही रिक्षा चालक कसल्याही परिस्थितीत मुख्यमंत्री साहेबांना घेराव करून आमच्या हक्काची मागण्या मान्य करून घेणारच, हे एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महासंघ.
दुर्दैवाने रिक्षा चालकाविरुद्ध निर्णय लागला आणि परिवहन आयुक्तांनी परिपत्रक काढलं, ज्या रिक्षाचं फिटनेस नसेल त्यांना दररोज पन्नास रुपये दंड आणि तुम्ही आंदोलन करणार असाल तर सोळा सालापासून मी वसूल केल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीची धमकी त्यांनी दिलेली आहे. तीन लाखाची रिक्षा दर दिवसाला बँकेचं कर्ज फेडणं, वरनं या सगळ्या बाकीच्या गोष्टी, दीड दोनशे रुपये मिळणं मुश्किल आहे. त्यात पन्नास रुपये दररोज दंड घेतला तर हा रिक्षावाला जगणार कसा? हा जवळजवळ सोळा हजार रिक्षापैकी सहा हजार रिक्षाचं फिटनेस नाही. एका रिक्षाचं फिटनेस घ्यायचं असेल जवळजवळ साठ सत्तर ऐंशी जवळजवळ लाखापर्यंत गेलेला आहे. परिस्थितीमुळे गेलेला आहे. या गोष्टी ही जाणीव शासन किंवा त्यांचे अधिकारी लक्षात घ्यायला तयार नाही. कालच कोल्हापूरच्या रिक्षावाल्यांनी जबरदस्त जेल भरो आंदोलन केलं. आज शेकडो लोकांचा मोर्चा कलेक्टरवर जाईल, कलेक्टरला आम्ही भेटणार, त्यांना विनंती करणार की या दंडामधून रिक्षावाल्याला वगळा, अन्यथा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न सोलापुरात निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. केवळ मोर्चाने हा प्रश्न थांबणार नाही.
आषाढी एकादशीच्या पूजेकरता मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे पंढरपूरला येणार आहे. आमच्या बहादर रिक्षा चालकांनी निर्णय केलेला आहे. आम्ही रिक्षावर काळे आणि पिवळे झेंडे लावून पंढरपूरला जाणार. किती अडवायचं अडवा, किती बंदोबस्त ठेवायचं ठेवा, किती लोकांना तुरुंगात घालायचं घाला, पण घेराव घातल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. मुख्यमंत्र्याचा घेराव हा कृती समितीने घेतलेला निर्णय आहे. त्याकरता आता मोर्चा आहे. या मोर्चामध्ये भारतीय मजदूर संघाचे नेते प्रकाश आळतकर, कृती समितीचे अध्यक्ष सय्यद साहेब, कॉम्रेड सलीम मुल्ला, चंद्रकांत, आमचे हे सगळे लोक याच्यामध्ये सामील आहेत. आता हळूहळू ही एकजूट होत आहे आणि ज्या वेळेला पंढरपूरला घेराव करू त्या वेळेला शासनाचे डोळे उघडावं लागेल.
मुख्यमंत्र्यांना घेराव घालता.